स्वामींचा प्रकट दिन जवळ आलाय आणि मला सुद्धा स्वामींसाठी काहीतरी करायचंय असा प्रश्न तुमच्या मनात येतोय का? आणि पण मोठमोठी पारायणं आणि मोठमोठे हे करू शकत नाहीये तुम्ही अनुष्ठान, मग काय करावं? जर महाराज रागवले, रागून काही वाईट तर घडणार नाही ना, काही चुकलं तर आपलं, अशी भीती वाटते का तुम्हाला? तुम्ही नव्यानेच या सगळ्या गोष्टी अनुभवताय. सर्वप्रथम या सगळ्या नियम आणि अटी आपण निर्माण केलेल्या आहेत. परमेश्वराने आपल्याला कुठेही सांगितलेलं नाहीये की तुम्ही अशा प्रकारच्या गोष्टी करा तरच मी तुम्हाला प्रसन्न होईल, तुमची इच्छा पूर्ण करेल. कारण एक गोष्ट मला सांगा, जे साक्षात अनंत कोटी ब्रह्मांडाचे नायक आहेत, संपूर्ण ब्रह्मांड त्यांच्या एका इशाऱ्यावर चालतं, तर त्यांना कुठले आलेत बंधनं, अटी आणि नियम? मन फक्त शुद्ध हवंय, दृढ विश्वास हवाय आणि संपूर्ण झोकून द्यायचं आहे. जे काही तुम्ही स्वामींचं नामस्मरण करत असताल, पारायण करत असताल, त्यामध्ये डिटेल व्हिडिओ जरूर बघा.